नमस्कार, मी ॲडव्होकेट ज्ञानेश्वर केदारी. नऊ ऑगस्ट क्रांती दिन हाच तो दिवस, सन एकोणीसशे बेचाळीस आणि ठिकाण मुंबईमधील क्रांती मैदान. या क्रांती दिनाचे औचित्य साधून स्वातंत्र्य चळवळीत प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या ज्या शूरवीरांनी, क्रांतिकारकांनी देहबलिदान करून मातृभूमीला आपले जीवन समर्पित केले आहे त्यांच्याविषयी माहिती घेणार आहोत. प्रथमतः त्या सर्व आणि अज्ञात क्रांतिकारकांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. स्वातंत्र्य संग्रामाची सशस्त्र क्रांती. चिरंजीव त्यांचे जगी नाम राहे, जये पूजिले मातृभूमी स्वदेहे, तयांची स्मृती जागू स्फूर्तिदायी, असो हा नमस्कार त्यांच्याच पायी. आज आपण ज्या आद्य क्रांतिकारकांनी देशाला स्वातंत्र्य मिळावे म्हणून देशांतर्गत ब्रिटिशांनी बंदी घातल्याने देशाबाहेर लंडन हाऊसमध्ये राहून वेगवेगळी वर्तमानपत्रे काढून ती मायदेशी पाठवून प्रसार व प्रचार करून जनजागृती केली. या माध्यमातून क्रांतिकारक घडवले. असे हे आद्य क्रांतिकारक ते म्हणजे barrister Shyamji Krishna Varma, barrister S R Rana, Lala Hardayal, Bhai Parmanand आणि मदम कामा मॅडम यांच्या मुसीत तयार झालेले तरुण क्रांतिकारक यांना सशस्त्र क्रांती केली. त्यामध्ये सेनापती बापट म्हणजेच पांडुरंग महादेव बापट, पांडुरंग सदाशिव खानखोजे, स्वातंत्र्यवीर सावरकर, मदनलाल धिंगरा आदींनी आपले जीवन समर्पित केले. खुदिराम घोष, चंद्रशेखर आझाद, काकोरी कांडमधील रामप्रसाद बिस्मिल, असफ अली खान यांना फासावर जाऊन प्राणाची आहुती दिली. क्रांतिकारकांनी गदर पार्टीची स्थापना परदेशात म्हणजे ऑस्ट्रिया या युरोप देशात झाली. त्यामध्ये हिंदू, शीख, मुस्लिम, मराठा, हिंदू क्रांतिकारकांचा समावेश होतो. ब्रिटिश सरकारने ती चळवळ हाणून पाडली आणि तुरुंगात टाकले, तर काहींना गोळीबार करून ठार केले. त्यानंतर गदर पार्टीची धुरा ही तळेगाव दाभाडे येथील समर्थ विद्यालयात येथे शिक्षण घेत असलेले दहावीमध्ये पुढे ते इंजिनियरची डिग्री घेऊन अमेरिकेत एम एसची डिग्री घेतली आणि इंडिया हाऊसमध्येच्या सानिध्यात येऊन सशस्त्र क्रांतीमध्ये सहभाग घेऊन ब्रिटिश सत्ता उलथून टाकण्याच्या संदर्भात अटक करण्यात आली. सोबत अतिशय लहान वयाचा करतारसिंग साराभा यांना सोळा नोव्हेंबर एकोणीसशे पंधरा रोजी फाशी देण्यात आली. भगतसिंग, सुखदेव राजगुरू यांनी केलेले बॉम्बफेक फसले गेल्याने त्यांनी सँडर्सच्या गोळी घालून ठार केले. कराचीमधून नाट्यमयरित्या पलायन व पुण्यात राजगुरू तर भगतसिंग दिल्लीत पकडले गेले आणि या भारतमातेच्या सुपुत्रांना आपला ध्येय बलिदान दिले. अशा अनेक स्वातंत्र्य संग्रामात धारातीर्थ पडलेल्या सर्व ज्ञात आणि अज्ञात वीरास कोटी कोटी प्रणाम. क्रांती दिन चिराई हो, भारत माता की जय. धन्यवाद.